सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आमदार प्रणितीताई शिंदे यांचा विजय झाला आहे. भाजपचे महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना एकूण पाच लाख बेचाळीस हजार पाचशे अकरा मते मिळाले आहेत, तर महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांना सहा लाख पंधरा हजार पाचशे छत्तीस मते पडली आहेत. प्रणितीताई शिंदे जवळपास एक्क्याऐंशी हजारहून अधिक मताधिक्याने विजयी झाले आहेत. त्यांच्या विजयात मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा सिंहाचा वाटा राहिला असून पंढरपूर मंगळमधून देखील त्यांना साठ हजारहून अधिक मताधिक्य मिळाले आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रणितीताई शिंदे यांचा विजय होताच नगरसेवक अक्षय गंगेकर यांनी हलगीच्या तालावर गुलालात बेधुंद होऊन पंढरपूर शहरामध्ये जोरदार जल्लोष साजरा केला. यामध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळाले असून इंडिया आघाडीच्या उद्या बैठकीनंतर देशभरात काँग्रेसचे सरकार येईल असा दावा देखील नगरसेवक अक्षय गंगेकर यांच्या वतीने करण्यात आला. तसेच मोदीच्या हुकुमशाही आणि मनमानी कारभाराला जनता वैतागली असून म्हणूनच जिल्ह्यामध्ये मोहिते पाटील आणि प्रणितीताई शिंदे यांचा विजय झाला असे देखील भाकीत त्यांनी केले.
रोल का हो मेंबर, रोल का?
भविष्यात आमदारकीच्या माध्यमातून राज्यात सुद्धा महाविकास आघाडीच्या आणि काँग्रेस मुसंडी मारेल असा विश्वास नगरसेवक अक्षय गंगेकर यांनी व्यक्त केला असून यावेळी युवक नेते निखिल गंगेकर, युवक नेते विवेक गंगेकर बरोबरच त्याचबरोबर प्रभागातील ज्येष्ठ नागरिक आणि कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur वाहिनी आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे. प्रणितीताई सोलापूर जिल्ह्यातून विजयी झालेले आहेत. त्याच पद्धतीनं माढा मतदारसंघात सुद्धा धैर्यशील मोहिते पाटील विजयी झालेले आहेत. महाविकास आघाडीने आता सोलापूर जिल्ह्यात सॉरी महाविकास आघाडीने महाराष्ट्रात मुसंडी मारलेले जवळपास तीस ते.
तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनी आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे. प्रणितीताई सोलापूर जिल्ह्यातून विजयी झालेले आहेत. त्याच पद्धतीनं माढा मतदारसंघात सुद्धा धैर्यशील मोहिते पाटील विजयी झालेले आहेत. महाविकास आघाडीने आता सोलापूर जिल्ह्यात सॉरी महाविकास आघाडीने महाराष्ट्रात मुसंडी मारलेले जवळपास तीस ते एकतीस उमेदवार हे महाविकास आघाडीचे आलेले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत नगरसेवक अक्षयजी गंगेकर येथे, कारण की यांनी देखील सोलापूर जिल्ह्याचे आमदार प्रणितीताई शिंदे यांना खासदार करण्यासाठी अनेक वेळा प्रचार यंत्रणा राबवली होती. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आज प्रणितीताई शिंदे यांचा विजय झाला आहे, काय वाटतं?
आज खऱ्या अर्थाने लोकशाहीचा विजय झालेला आहे. कारण गेले दहा वर्ष झालं या मोदी सरकारनं ह्या देशामध्ये एक प्रकारे हुकुमशाही आणली होती. कोणालाही आतमध्ये धरून टाकणे, ईडी लावणे, सीडी लावणे अशा प्रकारे गोरगरिबावर <coughs> म्हणजे द दलित समाजाचे आपले ब बंधू असतील, स मुस्लिम समाज असतील, ओबीसी असतील, मराठा बांधव असेल, आरक्षणाचा प्रश्न असेल, ह्या लोकांनी सतत लोकांची दिशाभूल करण्याची प्रे हे केलेलं जनतेचं आणि सदैव लोकाला फसवण्याचं काम केलेलं आहे. गॅसचे रेट बघा, पेट्रोलचे रेट बघा, नुसतं खोटं खोटं बोलण्याशिवाय यांना धंदा नाही. काय ह्या लोकांना लाईट बिलचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, गोरगरिबाचे एम I D सीचा प्रश्न असेल, काय नाही, नुसते एका कुठल्याही जाती जाती धर्माधर्मात तेढ तेढ निर्माण करायचा, या अशा पद्धतीनं राजकारण लई दिवस चालत नाही आणि विकासावर लोक बोलतात. आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली लवकरच भारतामध्ये काँग्रेस सरकार ह्या ठिकाणी इंडिया आघाडी सरकार येईल.
एकीकडं ही लढाई जनते वेसेस धनदांडग्यांची होते असं बोललं जातंय. आज बीडचं पार्सल बीडला जाईल असं तुम्हाला वाटतंय? काय सांगू शकता?
बीडचं पार्सल मोहिते पाटलांनी पाठवून दिलं तवाच माघारी, विषय संपलेला आहे. त्या लोकांना असं वाटत होतं की आम्ही जी सांगेल ती होणार, पण लोकशाही, भारत ही लोकशाही प्रधान देश आहे, यात लोकशाही चालती, लोक जी ठरवतील त्यालाच त्या ठिकाणी निवडून येतात लोक, कोणाची हुकुमशाही इथं चालणार नाही. आणि आज जनतेने आपलं कौल दिलेला आहे आणि काँग्रेस आणि इंडिया आघाडी या ठिकाणी सत्तेत ही शंभर टक्के येणार आहे. आणि माननीय आमचे नेते भगीरथदादा भालके आणि आम्ही सर्व आमच्या प्रभागातील असेल, वार्डातील लोकं असेल, त्या लोकांनी भरभरून कमीत कमी एकवीस ते पंचवीस हजार मताचा लीड प्रणितीताई शिंदेला या ठिकाणी आपण दिलेला आहे.
एकीकडं आता तुम्ही म्हणाल की आमचे नेते भगीरथ भालके काही दिवसावर आमदारकी येणार आहे, लोकसभेनंतर आमदारकीमध्ये देखील महाविकास आघाडी मुसंडी मारेल तुम्हाला असं वाटतंय का?
हां,
जोर धरेल वाटतंय?
शंभर टक्के. आता या रिझ ह्यावरून बघता की तुम्ही दोनशे चाळीस खासदार इंडिया आघाडीची आणि भाजपला अजून बरेच ठिकाणी म्हणजे सरकार त्यांचं मला वाटत नाही एवढ्यात तर त्यांना सोपं जाईल, पण शंभर टक्के यंदा विधानसभेला शंभर टक्के उद्धव ठाकरे गट, शरद पवारांचा गट आणि काँग्रेस शंभर टक्के जवळजवळ दोनशे फूट जागा निवडून येतील यांच्या.
भगीरथ भालके यांचा करिश्मा पंढरपूर आणि मंगळमध्ये कायम आहे असं तुम्हाला वाटतंय का? कारण की विरोधकांकडून असं बोलण्यात आलं होतं की पंढरपूर आणि मंगळवेढा या मतदारसंघातून परिचारक आणि आवताडे हे करिश्मा दाखवून देतील आणि मताधिक्य हे राम सातपुतेंना भरपूर प्रमाणात मिळेल, काय वाटतं?
आता कसं आहे माहिती आहे का, करिश्मा म्हणजे कसं आहे, जनता ही यांना वैतागलेली होती. दहा वर्ष झाल्यानं निवडून देते, यांनी चारशेचा गॅस हजारावर नेला, पेट्रोल साठ रुपयाचं पेट्रोल यांनी एकशे दहा रुपयावर नेलं, डिझेल सत्तर रुपये मिळत होतं पंच्याण्णव रुपये करून ठेवलं. मग आता मला सांगा, गोरगरीब जनता राहणार, ज्याला करून खायचं पडलेलं आहे, ती लोकं रस्त्यावर फिरायला लागले, ह्यांना ही बडे बडे बातान गदे खायला आता अशी यांची परिस्थिती झाली होती. त्यामुळे जनतेनं आता योग्य ठिकाणी यांना यांची योग्य जागा दाखवलेली आहे. आणि येत्या आणि आता ह्या तुम्ही रिझल्ट बघितलं कमी कमी पंचवीस ते चोवीस हजार रुपये लीड लीड आहे आपल्या पंढरपूर मंगळवेढ्यातनं. तसं म्हणलं गेलं तर भगीरथ आता तर आहेच, काँग्रेस असेल, उद्धव ठाकरे गट असेल, परत तुमचे आपले ही असेल श शरद पवार गट असेल, सगळ्या गटांनी, सगळ्या लोकांनी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी काँग्रेसला निवडून देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे.
म्हणजे आगामी काळात काँग्रेस उभारी घेईल.
शंभर टक्के आता महाराष्ट्रात सत्ता शंभर टक्के काँग्रेस, राष्ट्र राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे गटांची बसणार.
त्याच पद्धतीने आपल्यासोबत काही युवक वर्ग देखील आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. एक युवक म्हणून काय वाटतं, कारण की ही लढाई प्रणितीताई शिंदे यांनी सांगितलं होतं की युवकांनी हाती घेतली,
ही जी लढाई खरं तर युवकांनी हाती घेतलेली आहे, कारण युवकांवर एवढा अन्याय झालेला आहे की शिक्षण घेऊनसुद्धा त्यांना बेरोजगार राहण्याची वेळ त्यांच्यावर आली होती. मोदी सरकार म्हणतं आहे की तुम्ही शिक्षणापेक्षा कुठं भजेची गाडी लावा, कुठं ह्याचे गाडी लावा, कुठं काय करा, हे असलं पंतप्रधानांचं भाष्य कधीच नसावं. शिक्षण घेऊन युवक कुठं मोठ्या पदावर गेला पाहिजे असं त्यांचं बोलणं पाहिजे होतं, पण ते त्या बोलण्यात जरा चुकलेत. पण आता आमचा विजय झालेला आहे आणि आमची इंडिया आघाडी ही वर केंद्रात सरकार स्थापन करेल आणि त्याच्यानंतर पुढं मग राहुल गांधी हे युवकांना अक्ष चांगल्या पद्धतीने रोजगार निर्माण करून देतील.
मुस्लिम वर्गाचा फटका बसला असं मला वाटतं,
मुस्लिम वर्गांचा फटका त्यांना पहिल्यापासून बसतच आलेला आहे, ह्याच्यात काय वावगं नाही. पण मराठा समाजांचा साधारण नव्वद टक्के त्यांना फटका या आरक्षणाच्या संदर्भातून त्यांना बसलेला आहे.
त्यामुळं या गोष्टी घडल्या.
हां.
फटका देखील बसलाय असं वाटतं, कारण की वारंवार राहुल गांधींनी आव्हान केलं होतं की संविधान वाचवण्यासाठी एक व्हा, काय वाटतं?
कसं आहे, डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं संविधान ह्या ठिकाणी ह्यांच्यामुळे हे देश आज चालतो आहे. बाबासाहेब आंबेडकरांमुळं आपला लोकशाही आपल्या देशात जिवंत आहे. मग अशा महामानवाच्या संविधानाला तुम्ही बदलायला निघाला आहे, ही अक्षरशः निषेध आणि दुर्दैवी गोष्ट आहे. आज आपला दोष जे देश जो चालू आहे आपला तो बाबासाहेबांच्या संविधानावरच चालू आहे. मग हे लोक आज संविधान बदलायला निघालेले, जाती धर्मात त्या ठिकाणी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आहे. आज आपले आपल्या देशामध्ये कितीतर जातीचे किती धर्माचे लोकं राहतात, आपण सगळे मिळून एकत्र राहतो आणि जाती जाती धर्माधर्मात जर भांडणं लागत असेल तर मग अशा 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 लोकांना निवडून देऊन काय उपयोग. आणि जे बाबासाहेबांच्या ह्याला धर्माला आपल्या ह्याला संविधानाला जे बदलायला निघाले ह्याचा मी निषेध करतो. आणि बाबा हे संविधान चारशे नाही पाचशे जरी सीटा आले असते तरी संविधान अजिबात कोणी बदलू शकणार नाही, आम्ही सुद्धा बदलून देणार नाही संविधान.
एकंदरीतच ज्या प्रकारे सोलापूरमधून प्रणितीताई शिंदे यांचा विजय झाल्यानंतर पंढरपूर शहरात अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी विजय जल्लोष साजरा केला, त्याच पद्धतीने आज नगरसेवक अक्षय गंगेकर यांनी देखील मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करत संविधान कशा प्रकारे जिवंत राहिलं पाहिजे त्याची व्याख्या त्यांनी सांगितलेली आहे आणि युवकांना रोजगार मिळाला पाहिजे असं देखील भाकीत त्यांनी केलं आहे. त्याच पद्धतीने भविष्यात ज्या पद्धतीने सोलापूर मध्ये खासदार निवडून आले त्याच पद्धतीने महाविकास आघाडी ही विधान परिषद असतील विधानसभेमध्ये मुसंडी मारेल असा विश्वास आता त्यांनी सोलापूर वाहिनी चॅनलच्या माध्यमातून व्यक्त केला आहे. तर पाहूया काय होतं ते. कॅमेरामॅन राम अभंगरावसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.